गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेल्या नाशिक शहरातील ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा भाजप प्रवेश अखेर आज मुंबईत पार पडला. भाजपाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा झाला. सुधाकर बडगुजर यांच्यासह माजी मंत्री बबनराव घोलप, माजी महापौर अशोक मुर्तडक, नयना घोलप, माजी नगरसेवक दिलीप दातीर यांच्यासह आजी माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
आणि आम्ही सर्वजण आपल्या सर्वांना एवढाच विश्वास देऊ इच्छितो की ज्या विश्वासाने आपण सर्वांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, तो विश्वास, त्या विश्वासाला आम्ही सर्वजण कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि आपण सर्वजण एक परिवार म्हणून येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा ही सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वजण मिळून कटिबद्ध राहूया, एवढंच या प्रसंगी सांगतो.
महत्वाचं वाक्य वापरलं की ज्या पक्षाकरता आपण आयुष्य देतो, ज्या पक्षाला आपण त्या ठिकाणी संपूर्ण जीवन देतो, त्या पक्षामध्ये जर आपला अपमान होत असेल तर खऱ्या अर्थाने आणि पक्षामध्ये असणारे नेते जर अपमान करत असतील, आपण सर्व पद प्रतिष्ठा साऱ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी त्या पक्षाकरता आपलं जीवन देतो, नंतर मात्र त्या पक्षामध्ये जर आपली काळजी होत नसेल आणि दुसरीकडे भारतीय जनता पार्टीची संघटना नेते देवेंद्रजी सारखे देव दुर्लभ कर्तृत्वाचा एक धनी नेता महाराष्ट्रामध्ये सर्वांना सोबत घेऊन, सर्व समाजाला, सर्व धर्माला सोबत घेऊन समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं आहे, असं नेतृत्व महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीसजींचं आहे. त्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र पुढे जात असताना सुधाकर बडगुजर आणि बबनराव घोलपांनी केलेला पक्षप्रवेश हा नाशिक जिल्ह्याच्या परिवर्तनाकरता अत्यंत महत्वाचा आहे आणि म्हणून या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो. आज हा कार्यक्रम छोटा झाला आहे. पुढच्या काळामध्ये गिरीश भाऊ, माननीय देवेंद्रजी जेव्हा नाशिकला येतील तेव्हा एक 25,000 कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा आपण त्या ठिकाणी आपण नाशिकमध्ये घेऊया आणि या पक्षप्रवेशात जे काही सुटलेले आहेत, जे काही लोक आता राहून गेले आहेत, कारण इतक्या मोठ्या गर्दीमध्ये काही मान्यवर नेत्यांच्या खाली बसलेले आहेत, अनेक मान्यवर नेतृत्व खाली बसला आहे, त्यांचा या ठिकाणी आता सन्मान होऊ शकला नाही. पण या ठिकाणी मी तुम्हाला आश्वस्त करतो, पुढच्या काळामध्ये लवकरच एक 15 दिवसात, 20 दिवसामध्ये नाशिकमध्ये एक भव्य त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आपण घेऊया. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी पुढे जाण्यासाठी काम करूया. आपल्या जे इथले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत शोभाताई गटकळ आणि सुरेशजी होळकर यांचाही पक्षप्रवेश झाला. दीपक बलकवडे हे तर माझ्या पहिल्यापासूनच स्नेही आहेत, त्यांचाही पक्षप्रवेश झाला आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो. भाऊ महाजनांनी म्हटलं की भारतीय जनता पार्टी तुमची प्रतिष्ठा कधी कमी होऊ देणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या पक्षप्रवेशाने तुम्हाला मान सन्मान मिळेल आणि पक्षामध्ये कधी असं वाटणार नाही की आपण त्या ठिकाणी काही नवीन घरी गेलो आहे. हा परिवार आहे, आपल्या पक्षामध्ये सर्व परिवार म्हणून काम करतात. काही काळापुरते जरी मतभेद असतील, काही मनभेद जरी असतील तर आपण ते सर्व दूर करण्याचा प्रयत्न करू. आणि याकरता आपल्याला माझी विनंती आहे सर्वांना, सर्व नवीन कार्यकर्त्यांना, जुन्या नवीन कार्यकर्त्यांना एकत्र करून आपला परिवार, जसं आपण घरात आपले
काही लोक परवा दूरदर्शन म्हणत होते हा दलाल आहे, हा दलाली करतो, पक्षासाठी दलाली करतो. ही पक्षाची दलाली, पक्ष मोठा करणं म्हणजे काही दलाली नाही आहे. पक्ष मोठा करणं हा प्रामाणिकपणा आहे. आज अनेक लोक तुम्हाला कंटाळलेले आहेत, मी पुन्हा सांगेन, अनेक लोक तुम्हाला कंटाळलेले आहेत आणि त्यांना कळतंय की आता मुख्य प्रवाहामध्ये आपण गेलो पाहिजे. ज्या पद्धतीने माननीय मोदीजींचं काम देशामध्ये चाललेलं आहे, देश विकासाच्या दृष्टीने बाजूला कसं बरोबर करतोय, या ठिकाणी राज्यामध्ये माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली राज्य कशा पद्धतीने काम करतंय, कशा पुढे चाललेलं आहे आणि त्यामुळे सर्व जनतेचा विश्वास हा माननीय मोदीजीवर आहे, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजीवर आहे, तर शिंदे साहेब आहेत, या ठिकाणी दादा असतील, या सर्वांवर आपला विश्वास आहे. आणि म्हणून आता या पक्षांमध्ये उरल्या सुरलेल्या कोणी राहायला तयार नाही. मी पुन्हा सांगेन की राष्ट्रवादी काँग्रेस असेल पवार साहेबांची, उबाठा असेल किंवा काँग्रेस असेल, आता लोकांचा विश्वास या पक्षावर राहिलेला नाही. आपण अजून पुढे बघा किती मोठ्या संख्येमध्ये महाराष्ट्रात, नुसतं नाशिक होणार नाही, उत्तर महाराष्ट्र होणार नाही, तर महाराष्ट्रामध्ये अनेक सगळी बडी मंडळी या पक्षामध्ये जी आहे ती आता भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी त्या वाट बघतायत. आणि म्हणून आता आपल्याला उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी आपल्याकडे आहे. मी शब्द दिलेला आहे की सगळ्याच्या सगळ्या महापालिका, धुळ्याची असेल आपल्याकडे आहे, जळगावची असेल आपल्याकडे आहे, नाशिकची आहे ती आपल्याकडे होती, आणि आता नगर सुद्धा चारीच्या चारी महापालिका आपल्याला एक हाती ताब्यात घ्यायच्या आहे. नाशिक मध्ये आपल्याला राज्यामध्ये उच्चांक करायचा आहे. जेवढे सदस्य आपल्याला निवडून तेवढे कुठे देणार नाही. बावनकुळे साहेब चव्हाण साहेब, आम्ही आपल्याला शब्द देतो की सर्वात मोठा नगरसेवकाचा उच्चांक हा आकडा आम्ही नाशिक मधून महापालिकेतून तुम्हाला या ठिकाणी देऊ.
यावेळी सुधाकर बडगुजर यांनी म्हटलं आहे की वरिष्ठ मला जो आदेश देतील त्या पद्धतीनं मी काम करेन, त्यांच्या आदेशांचं मी पालन करेन, असंही त्यांनी म्हटलं आहे.
आज माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. माझा आपल्याला या ठिकाणी प्रवेश झाला, त्यामुळे मी भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस यांचे मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो.
की गिरीश भाऊ खऱ्या अर्थाने संकटमोचक आहे आणि त्यांच्याकडे आपत्ती व्यवस्थापनाचं काम आहे आणि आपत्ती आली तर ते मार्ग काढतात आणि माझ्या बाबतीत तुम्ही तसं मार्ग काढणार. भाऊ, आपल्यापर्यंत पक्षापर्यंत काय माहिती दिली मला माहित नाही, पण मी खरंच निष्पाप आहे. समाजाची सेवा करतो, समाजासाठी झटतो. कोविड काळामध्ये 45 रक्तदान शिबिर घेऊन 2361 वॉटर हे मी सिव्हिल सर्जनना दिले. त्या काळामध्ये कोणी बाहेर येत नव्हता. त्या काळात कोविड सेंटर उभं केलं आणि पक्षासाठी त्यांनी ते काम केलं. परंतु अचानक एसीबी घातला आणि माझ्यावरती कारवाई केली. पण ज्या पक्षाने माझा अनादर केला त्या पक्षाला मी सांगू इच्छितो की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांसाठी एक नागपूरचं एक उदाहरण देऊ इच्छितो. त्यांनी महाराष्ट्रामध्ये जो पहिला प्रकल्प केला की सांडपाण्यापासून महापालिकेला उत्पन्न मिळवून दिलं, महावितरणला वीज निर्मिती प्रकल्प दिला आणि ते 2010-11ची गोष्ट आहे. 20 का 25 कोटी रुपये महापालिकेला मिळतात. अशी दूरदृष्टी असणारा नेता आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि निश्चितपणाने त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची जनता अत्यंत खुश आहे. आणि भाऊ, आपण जे काम सांगाल, बावनकुळे साहेब आपण जे आदेश द्याल, चव्हाण साहेब आपण जे मार्गदर्शन करणार त्याचं मी तंतोतंत पालन करेन, निष्ठेने काम करेन. पक्षामध्ये जी जबाबदारी दिली ती जबाबदारी निष्ठेने पार पाडेल. पक्ष संघटन मोठं करण्यासाठी निश्चितपणाने प्रयत्नाची पराकाष्ठा करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर बबन घोलप म्हणाले की सुधाकर बडगुजर यांचा अपमान झाला म्हणून मी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. पक्षात वरिष्ठांचा मानसन्मान राखला जात नाही असंही त्यांनी म्हटलं आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.